कर पटकन. गाईस, तर आता पाच वाले वडापाव घेतले.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
तर इथे बघा, आता जेट आपली लागलेले आहे किनाऱ्याला. गणपती बाप्पा! हा बघा कसा आंबा खातोय.
बघा, दिवसभर नुसतं आंब.
गाईस, तर तुम्ही बघू शकता, हा व्ह्यू बघण्यासाठी आम्ही उतरलोय खास. नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज चाललो आहे फॅमिलीसोबत फिरण्यासाठी. तर ही जी ट्रिप असणार आहे ती टोटल पाच दिवसांची असणार आहे आणि या ट्रिपमध्ये आपण विविध ठिकाणी एक्सप्लोअर करणार आहोत. तर तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेलच आपण कुठे चाललो आहे. तर आपण चाललो आहे kokanात. तर चला, पुढे गेल्यानंतर भेटूच आपण. तर मस्त सी एन जी टाकायला थांबलोय आणि ते बघा, <laughs> हे मस्त तलोच आहे ह्यो. संकल्प. इथे माऊ बसले, सर्वजण इथे थांबलेले आहेत. आता सर्व इथे नाश्ता करायला बसले.
पैसा.
तुम्ही बघू शकता इथे अं, भजे आणि पाव नाश्ता चालू आहे. तर इथे मामा आहेत. हे बघा, कर मगाची मगाची टेक्निक कर, हे कर पटकन.
क्या कर रहे हो मेरा नकल? <laughs> चलो नकल करो, कुछ भी करो, <laughs> लेकिन
सीएनजी भरून आलाय. आता पुढचा ते
काय, तुम्ही बघू शकता आता आपल्या गाडीमध्ये कोण कोण आहे. तर नाही का ह्यो? इथे मंगे, अं, इथे तनिषा, काका, त्याच्यानंतर सृष्टी आहे, इथे संकल्प आणि इथे रोशन आहे आणि बंड्या.
नवीन मेंबर वाढलेला आहे आमच्या गाडीमध्ये आता.
म्हणजे सर्व आपली गँग इथेच आहे. गाईस, तर आता पाच वाले वडापाव घेतले.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
आता आपण नाश्ता करू. तर चला.
इज्जत घालत तरी पाच
तर इथं पाच वाले भेटत, मग काही जावलं सांगू का?
No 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 no, I am telling you.
पावाची size बघा, म्हणून पाच रुपयाला देता ना का?
राग नका मानून घे.
राग नका मानून घे. पाच रुपयाला पावाची साईज पण तेवढीच आहे, म्हणून ती पिशवी छोटी दिसत होती कधीपासून. आता वड्यांची ओपनिंग होणार आहे. पाच वाले वडा वडे.
आले तू फन.
आता.
काय सर, आता बघू शकता तुम्ही इथे नाश्ता करायला लावलाय आणि पाच रुपयाला वडापाव आहे आणि पाच रुपये सारखाच आहे. हे बघा, यांनी ओपनिंग केलेली वडापावची.
रोशन दादा.
तर चला आता खाऊन घेऊ वडापाव आणि भेटतच राहू. <laughs> यो काही वेगळाच आहे. ते मॅडम सगून घेतले नाही यांनी.
काही आता आम्ही वडापाव खाऊन झाला आहे आमचा. तर इथे बघू शकता संकेत दादा आहे. इथे हेमांगी दीदी, तावडे दीदी, काका.
गाईस, तर आता आम्ही पोहोचलोय हरिहरेश्वरला. तर इथे आता दर्शन घेऊ. तर हा आमचा पहिला प्लेस आहे आणि इथे बंडे आहे, तुम्ही बघू शकता बंडेला. बंडे सुद्धा ब्लॉग बनवतो. बंडे बनवशील ना? ए बनवशील का नाही?
हा बने.
हा, आपला आपला ब्लॉग पण तू कंटिन्यू करेल मध्ये मध्ये. आणि इथे रोशन. आणि तुम्ही पाहू शकता पाठी समुद्र आहे आणि इथे आपली पब्लिक आहे. तर चला आता जाऊया. गाईस, तर तुम्ही इथे पाहू शकता इथे बोरं घेण्यासाठी थांबलेले आहेत. तर गाईज, आता हरिहरेश्वर देवाचं दर्शन झालेलं आहे आमचं. तर आता आम्ही निघालोय पुढच्या प्रवासाला. तर आता बघू कुठेतरी एक विश्रांती घेऊ आणि जेवण करू. तर बघू शकता आपली पब्लिक. आणि ऊन एवढं आहे ना भरपूर, मी चप्पल पण नव्हतो घालून गेलो, माझी अवस्था खराब झालेली.
चटके लागत होते पायाला,
भरपूर चटके लागत होते, चटक्यावरती चटके पडत होते मला.
तरी पण दर्शन घेतलं.
हा, तर चला आता.
गाईज तुम्ही बघू शकता इथे समोर ही जेट आहे आणि यामधून आम्ही गाडी आता गणपतीपुळेला नेणार आहोत. तर हे बघा इथे गाड्या आहेत आणि इथे तिकीट काढतायत मामाचा, पप्पा पण आहेत. तर चला आता तिथे गेल्यानंतर बघू. तर बघू शकता आता तिकीट काढलेले आहेत आणि गाडी डायरेक्ट आता या जेटमध्ये. मस्त असं समुद्र आहे. ही बघा दोन्ही इर्टिका आहेत आपल्या.
पप्पू बघ ना,
ही बघा एक, ही सुद्धा आपली इर्टिका आहे. पब्लिक काय तर आता जेट निघालेले आहे इथून. तर आता आपल्याला मंदिराच्या इथे सोडणार आहे. तर चला आता तिथे जाऊया. बघू शकते इथे आपली पब्लिक आता जेटीमधून खाली उतरत आहे.
जा माझा ना.
तर इथे बघा आता जेट आपली लागलेले आहे किनाऱ्याला. तर सुंदर असा प्रवास झालेला आहे आपला आणि खूप मजा आली या प्रवासामध्ये. तर हे संकल्प बघा. तर चला आता जाऊ खाली. हा असतं बाई असतं. काय सर आता गाड्या निघालेल्या आहेत आपल्या. तर चला आता जाऊ वरती आपल्या गाड्यामध्ये बसू आणि जाऊ आपल्या गणपतीपुळेला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. काय सर आता भरपूर उशीर झाला, त्यामुळे आम्ही जेवण करायला चालू केलेलं आहे. तुम्ही बघू बघू शकता जेवणामध्ये इथे चिकन आहे आणि भाकर. तर आता चला जेवण करून घेऊ आपण. गाईज आता जेवण झालेलं आहे आपला. तर आता आपण निघतोय पुढच्या प्रवासाला. इकडे बघा मस्ती चालू आहे अजून.
ही दोन माणसं घे तिकडे, मग समजेल काका तुला चार माणसं या बी नको गेली ते नाही हो.
तर तुम्ही बघू शकता इथे आपल्याला जायचं दाभोलला. तर आता आपला प्रवास अर्धा झालेला आहे आणि आता ट्वेंटी सिक्स किलोमीटर बाकी अजून प्रवास.
पारून देत नाही आंब.
तर आता इथे सी एन जी भरण्यासाठी थांब थांबलो होतो आपण. तर आता सी एन जी भरून झालेले आहे. तर आता आपण निघतोय. हा बघा कसा आंबा खातोय.
बघा दिवसभर नुसतं आंब
कोकण म्हणजे नुसतं आंबे. हे बघा मी पण घेतलंय, इथे होते झाडावरती घेतले ना सर्वांनी. तर चला आता पुढच्या प्रवासाला आपण लागूया.
आणले मी नाही खायला हो.
या लोकांना असं असं ना बाजारमा.
वारू चौफेर उधळला होता, मात्र हा वारू रोखण्यामध्ये आता काँग्रेसला आणि अर्थात राहुल गांधींना मोठं यश आल्याचं दिसतं. चारसो पारचा नारा भाजपाने दिलेला होता, मात्र तीनशेच्या पुढे देखील एनडीए.
गाईस, तर तुम्ही बघू शकता इथे कोकणात व्ह्यू, सुंदर असा व्ह्यू आहे इथे. आणि आंबे तर एवढे लागलेले ना रस्त्यामध्ये येते येते, हे बघा इथे पण आहेत. आणि ते नारळ. गाईस, तर आता आपण पोहोचलेलो आहोत दाभोळ फेरीबोट येथे. आणि बघा फेरीबोट आलेले, बघू शकता समुद्राचा व्ह्यू. हा आपण प्रवास का करतोय माहिती आहे का?
आमचं गाडा काका
कारण का आपला जो प्रवास आहे ना तो भरपूर वाचतोय, म्हणून त्यानिमित्त आपला प्रवास करतोय. हे बघा बाईकवाले निघले डायरेक्ट.
ते थ्रिलर माणसं आहेत.
डेंजर आहे म्हणजे त्यांचा.
पालन का?
तो बघ, तो बघ कसा निघला.
विनायक मध्ये स्टाईल
स- सवय असेल त्यांना.
आरमुठे. अरे लागून पण देत नाही, एवढी कसली गाई झालेली असते. इकडे बघा दोघांनी.
ते पाऊस आलाय, तर आता आपल्याला जायचं आहे पुढे, अजून एक जेटी पार करायची आपल्याला. तर चला, पाऊस आलाय तर कोकणात म्हणजे पाऊस आलाच पाहिजे, कारण काही कोकणात मजा असतेच.
काय सर, आता आम्ही समुद्राचा व्ह्यू बघण्यासाठी उतरलोय गाडीमधून. तर आता आपली गाडी पण पाटे आहे.
दाखव मला.
हा हा
दाखव.
हो, तर बघू शकता इथे पब्लिक आपली उतरलेली आहे.
आम्ही पण आहे.
तर तुम्हाला व्ह्यू दाखवतो पहिले समुद्राचा. गाईस, तर तुम्ही बघू शकता हा व्ह्यू बघण्यासाठी आम्ही उतरलोय खास. बघा, ही बघा आपली पब्लिक इथे सर्व बघू शकता. इथे दुसरी गाडी सुद्धा आलेली आहे, इथे मामा आलेले आहेत. तर अजून पब्लिक आपली उतरलेली नाही. पोचलोय आम्ही तसवल येथे फेरीबोटचे इथे. ही बघ ही बघा इथे फेरीबोट आलेली आहे. तर आपल्याला भरपूर उशीर झालेला आहे गणपतीपुळेला जाण्यासाठी. तर आता या फेरी बोटमधून आपण जाणार आहोत पुढचा प्रवास, आणि नंतर तिथून एकोणीस किलोमीटर आहे गणपतीपुळे. तर चला आता जाऊया. तर आता आपली फेरी बोट निघालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे सर्वजण बसलेले आहेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी आपण उद्या जाणार आहोत, पण आता आपण गणपतीपुळेला पोहोचणार आहोत थोड्याच वेळात. तर हे बघा सर्वजण बसलेले आहेत मस्त आराममध्ये. तर मस्त प्रवास झाला आज फेरीबोटने. तीन फेरीबोटमध्ये बसलेलो आहोत पण.